करावी आणि नसेल तर आत्मक्लेश करून घ्यावा, कारण खोटं किती बोलायचं याला मर्यादा असतात. आजगावला आमच्या जमिनी पूर्वीपासून आहे आणि त्या जमिनी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त त्या कुठल्याही जमिनीवर मायनिंगचा प्रोजेक्ट नाही. त्याच्यामुळे असं काहीतरी खोटं बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं ही एक पद्धत झालेली आहे. नाहक बदनामी करायची. मी कुठलीही जमीन मायनिंगसाठी दिलेली नाही आहे. फक्त रेडीचा प्रकल्प हा तिथल्या स्थानिक नागरिकांच्या मागणीप्रमाणे त्या ठिकाणी सुरू केला आणि ते साठ सत्तर वर्षापेक्षा जुनं मायनिंग आहे आणि तिथे एक आदर्श पद्धत राबवली जाते, ज्याच्यामध्ये बिसलरीसारखं पाणी हे नळाद्वारे पुरवलं जातं. एवढं अगदी सगळ्या तऱ्हेची मदत जनतेला केली जाते आणि तिथली संपूर्ण इकॉनॉमी बूस्ट झालेली आहे. तिथं वेगवेगळे व्यवसाय सुरू झालेले आहेत, पुन्हा जे बंद पडले आहेत. त्याच्यामुळे त्याची क कंपॅरिझन या नवीन आलेल्या प्रोजेक्टशी होऊ शकत नाही. नवीन आलेले प्रोजेक्ट कोणाला करायचे असतील तर त्यांनी ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेतलं पाहिजे. इथल्या पर्यावरणाचं रक्षण कशा रीतीने होईल याची काळजी घेतली पाहिजे, तरच या ठिकाणी काही होऊ शकतं. कारण हा अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे आणि याच्याबद्दल माझी कुठलीही चर्चा ही झालेली नाही आहे. ज्यावेळेला ग्रामस्थ विरोध करतात, मी माझी पॉलिसी सांगितली आहे, ज्या ठिकाणी लोकांना जे पाहिजे तिथं मी लोकांबरोबर आहे, लोकांना जे नको त्या ठिकाणी सुद्धा मी जनतेबरोबर आहे. त्याच्यामुळे कोणीही या संदर्भात शंका बाळगण्याचं कारण नाही. नेहमी आंदोलनं करायची आणि त्या आंदोलनावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची ही तर पूर्वीपासूनची विनायक राऊत आणि त्यांच्या सहकाऱ्यांची सवय राहिलेली आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन हे स्थानिक लोकांचं आहे. मी ज्यावेळेला पुन्हा येईन जिल्ह्यामध्ये त्यावेळेला त्यांच्याशी सुद्धा चर्चा करेन, त्यांच्या अडचणी समजून घेईन, या प्रकल्पाची माहिती घेईन आणि त्या संदर्भात आवश्यक ते शासनाकडे जे त्यांचं म्हणणं पोचवायचं ते मी पोचवण्याचं या मतदारसंघाचा आमदार म्हणून निश्चितपणे काम करेन.